महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आजची समोर आलेली आहे आणि ती म्हणजे डायरेक्टली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर बघा, तीन ते चार अपडेटही समोर आलेले आहे. आता तुमचं जे काही आधार लिंकिंग आहे तर त्याचा पूर्ण प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. आधार लिंकिंगचं जे काही आहे आधार सीडिंग त्याचा विषय आता मिटला, विषय संपलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या सर्व महिलांचे पैसे अकाउंटमध्ये खात्यामध्ये यायचे बाकी आहे त्या सर्व महिलांना जर हा मेसेज आलेला असेल तर समजा पैसा पैसे आलेले आहेत, लक्षात घ्या. तर तुमचे पैसे किती तारखेला आणि कधीपर्यंत येतील डायरेक्टली एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर केलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर संपूर्ण माहिती काय आलेली आहे, सर्व महिलांसाठी ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. आणि Ladki bahini yojana ही बंद पडणार आहे का त्या संदर्भात सुद्धा भरपूर महिला उमेदवारांचा प्रश्न होता. त्याच्यानंतर बँकवाल्यांना दणका बसलेला आहे. तर आता कशामुळे काय मेन प्रॉब्लेम तिथूनच क्रिएट झालेला आहे बँकवाल्यांमुळं. तर आता तुमचं नुकसान होता होता वाचलं आणि याच महिलांना पैसे भेटणार आहे का या संदर्भात जवळपास आज एकदम महत्त्वपूर्ण आणि जबरदस्त अपडेट आलेली आहे. तर सर्व महिलांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे, न स्किप करता. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या माता आणि बहिणींपर्यंत पोहोचा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्व महिला उमेदवार लक्षात घ्या, तर Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे अपडेट पाहिलेले आहे, अनेक प्रकारचे निर्णय पाहिलेले आहे, परंतु आता डायरेक्टली वरून जो काही आदेश आलेला आहे तोच आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, लक्षात घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा आधार लिंकिंगचा प्रॉब्लेममध्ये सुरू आहे. भरपूर महिला उमेदवारांना रक्षाबंधनच्या, लक्षात घ्या, रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर पैसे आले आणि अजून भरपूर अशा महिला आहे की त्यांना पैसे आलेले नाही आहेत. मग त्यांना कधीपर्यंत भेटतील तीच अपडेट मी तुम्हाला आता डायरेक्टली देतो. तर ल-, अगोदर लक्षात घ्या की आधार सीडिंग जरी तुम्ही केलेलं आहे किंवा नाही केलेलं, ज्यांनी केलेलं नाही आहे त्यांना करायचं आहे आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना पण सांगतो की तुमचे पैसे आता कधीपर्यंत येतील. तर बघा, लक्षात घ्या, बँक खाते व आधार लिंक विषय आता मिटलेला आहे. डायरेक्टली साहेबांनी क्लिअर केलेलं आहे, जर आधार लिंकिंग असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज पैसे भेटणार नाहीत. आधार लिंकिंग फार महत्त्वाचं आहे आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना कधी पैसे येतील ते पण मी तुम्हाला सांगतो. आधार लिंकिंगचा विषय आता मिटलेला आहे, त्यांनी क्लिअर केलेलं आहे, आधार लिंकिंग लागेल म्हणजे लागेलच. ठीक आहे, आता समोरची अपडेट काय बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे राखीच्या दोन दिवस अगोदर आलेले आहेत. ज्यांना पैसे आतापर्यंत आलेले नाही आहेत त्यांनी पण व्हिडिओला पाहायचं आहे, ज्यांना आलेले आहेत त्यांनी पण व्हिडिओला पाहायचं आहे. ज्यांना नाही आलेले त्यांचे कधी येणार आहे आणि ज्यांना आलेले त्यांना दुसऱ्या हप्त्यामध्ये वाढ करून कधीपर्यंत भेटेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, राखीच्या दोन दिवस अगोदर सर्व महिला उमेदवारांना पैसे आलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहू शकतात की लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत ज्या माझ्या माता आणि बहिणींना डायरेक्टली साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की ज्या माझ्या माता आणि बहिणींना पैसे आलेले नाहीत व ज्यांच्या अर्जामध्ये कुठल्या तरी प्रकारची चूक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं आधार सीडिंग बाकी आहे, लक्षात घ्या, नाहीत अशा म्हणजे ज्यांचं कुठल्याही प्रकारचं आधार सीडिंग वगैरे झालेलं नाही आहे किंवा ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत अशावर राहिलेल्या सर्व बहिणींना पुढच्या आठवड्यात त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. समोर तुम्ही पाहू शकतात की ज्यांना पैसे आलेले नाहीत अशावर राहिलेल्या सर्व बहिणींना पुढील आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत अशी अपडेट समोर आलेली आहे. त्याच्यानंतर पहा, असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नाशिकमध्ये पुन्हा स्पष्ट केलेलं आहे. तर नाशिक दौऱ्याच्या दरम्यान साहेबांनी पुन्हा ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की ज्यांना पैसे अजून मिळालेले नाही आहेत त्यांना भेटतील पुढच्या आठवड्यात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरची अपडेट पाहू शकतात. तर ही आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी आणि खुशखबरची अपडेट बरं, लक्षात घ्या. तर बघा, तसेच ही योजना कधीही बंद होऊ दिली जाणार नाही. साहेबांनी सांगितलेलं आहे, ही योजना कधीही, भरपूर महिलांचा प्रश्न होता की सर योजना बंद होईल का, तर योजना कधीही बंद होऊ दिली जाणार नाही असं सुद्धा आश्वासन, अशी सुद्धा माहिती साहेबांनी दिलेली आहे. या उलट लक्षात घ्या, या उलट या योजनेत मासिक जो काही लाभ भेटतोय आता पंधराशे रुपये महिना, तर त्याच्यामध्ये वाढ सुद्धा केली जाणार आहे असं सुद्धा साहेबांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला काळजी करायचं नाही की योजना बंद पडेल का आणि पंधराशे रुपये तुम्हाला कायमस्वरूपी भेटतील का. पंधराशेचे दोन हजार, अडीच हजार, तीन हजार रुपये तुम्हाला होतील असं सुद्धा साहेबांनी सांगितलेलं आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ज्यांचं आधार सीडिंग बाकी आहे त्यांनी मोबाईल थ्रू किंवा मोबाईलच्या साहाय्याने करू नका आधार लिंकिंग, बँकेमध्ये जा आणि तिथं पूर्णपणे लिंकिंग करून घ्या. आता बँकवाल्यांना दणका बसण्याबाबतीत अपडेट काय, सर्वांनी आतापर्यंत व्हिडिओ पाहिला, आतासुद्धा कंटिन्यू पाहायचं आहे. तर बघा, बँकवाले काय करताय, भरपूर महिला उमेदवारांचे पैसे कापताय. तर त्यांनासुद्धा साहेबांनी डायरेक्टली वरून आदेश दिलेले आहेत की कुठल्याही महिलांचे पैसे कापू नका. ते महिलांचे पैसे काही खाते हप्ते बाकी असतात महिला उमेदवारांचे, काहींचे दुसऱ्या बँकमध्ये अकाउंट आहे, मग त्याच्यामुळं काय होतंय ते बँकवाले पैसे कापताय. तर साहेबांनी वरून डायरेक्टली आदेश दिलेले आहेत, त्यांनासुद्धा दणका बसलेला आहे की कुठल्याही महिला उमेदवारांचे जेवढे आम्ही पैसे टाकतोय तेवढे द्या सर्व माता आणि बहिणींना, त्याच्यामध्ये कुठलेही पैसे तुम्ही कापू नका, अशी सुद्धा या ठिकाणी न्यूज आज आलेली आहे. तर सगळ्यांना लक्षात आलं असेल माता आणि बहिणींना. आणि राहिला प्रश्न ज्यांचे दोन बँकेत खाते, आता काही महिला उमेदवारांचे प्रश्न पण होते की सर माझं दोन बँकेमध्ये खातं आहे, ज्यावेळेस फॉर्म भरला तिथं वेगळ्या बँक आहे, समजा तिथं एस बी आय दिलेलं आहे आणि आधार सीडिंग समजा दुसऱ्या बँकेला एच डी एफ सी वगैरेला मी केलेलं आहे, मग मला पैसे येण्यासाठी काही अडचण येईल का? तर अडचण काहीच येणार नाही, जिथं आधार सीडिंग केलेली तिथं पैसे येतील, तुम्ही काळजी करू नका, कारण ते पैसे डी बी टी मार्फत येतील, म्हणजे आधार कार्डच्या थ्रू येतील. तर तुम्हाला ते डायरेक्टली जिथं आधार लिंकिंग असेल त्या खात्यामध्ये येऊन जातील, काळजी करू नका. तर सर्व आता आपल्या माता आणि बहिणींना लक्षात आलं असेल तुमचे पैसे कुठं जाणार नाही आहे, पैसे तुम्हाला भेटतील. ज्यांचे एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्लाय झाले त्यांना पैसे आले, त्याच्यानंतरचे जेवढे पण फॉर्म भरताय, आधार सीडिंग करताय, काहींचा अप्रुव्हल बाकी आहे, त्या अर्जांची छाननी सुरू आहे, त्यांचे पैसे समोरच्या महिन्यामध्ये येतील आणि ज्यांचं एकतीस जुलैच्या अगोदर फॉर्म भरलेले परंतु पैसे आलेले नाही आहेत, तर अशा माता आणि बहिणींचं जे काही पैसे आहे तर ते पुढच्या आठवड्यामध्ये येतील असं संपूर्ण साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. तर लक्षात घ्या. तर I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. जर काही नशीन समजलेलं माता आणि बहिणींना तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला काय अडचणी आलेल्या आहेत त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तर पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.